नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार. आपण सिंहसेनेच्या माध्यमातून सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आपल्या जो घाटातला रस्ता आहे रेवणसिद्धाला जात असताना या घाटाच्या संदर्भामध्ये जो खराब झालेला रस्ता आहे त्याचं आपण निवेदन राष्ट्रीय महामार्ग यांना आपण सा सात तारखेला केलं होतं की आपण येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये हा रस्ता आणि ह्या रस्त्याला रस्त्यामध्ये पडलेली डबरी हे आपण भरून घ्यावे आणि दुसरा त्यात आपली अशी मागणी होती की हा रस्ता रुंदीकरण व्हावा. तर त्या अनुषंगाने काल ज्या अधिकाऱ्यांचा मला दुपारी फोन आला आणि साहेब म्हणले आम्ही आठ दहा दिवस सुट्टीचा काळ असल्यामुळे आम्ही आपल्याशी भेटू शकलो नाही किंवा पत्रव्यवहार करू शकलो नाही. आम्ही या रस्त्याचं नियोजन हाती घेतलेलं आहे. या रस्त्यावरती आम्ही खडी डांबर जे काही नियोजन आहे ते केलेलं आहे आणि आम्ही उद्यापासून या रस्त्याचं काम चालू करतोय आणि दोन दिवसामध्ये या रस्त्याची पूर्ण जी काही डबरी किंवा जे काही खड्डे आहेत ते आम्ही ते मोजून घेतो. आणि राहिला दुसरा विषय की तुमची मागणी रस्ता रुंदीकरणची आहे, त्यामध्ये वन विभागाच्या एक दोन परवानगी राहिलेल्या आहेत, त्या परवानगी येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये त्या आम्हाला मिळतील आणि त्या परवानगी मिळाल्यानंतर या रस्त्याला येणाऱ्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही रुंदीकरणासाठी ते काम चालू करू. अशा पद्धतीने त्यांचा काल मला फोन झाला. त्यानंतर त्यांनी आज मला पत्र पाठवलेलं आहे व्हॉट्सअपला, ज्या काही आपल्या मागण्या होत्या त्या अनुषंगाने, आणि आत्ताच थोड्या वेळापूर्वी त्यांचे मला पत्र आलेलं आहे एकूण. पण यात सर्वात महत्त्वाचा विषय असा, जो ह्या रस्त्याचा पहिला जो कंत्राटदार किंवा ज्याला हे काम दिलेलं होतं राजेंद्र देसाई, बरोबर का?
होय होय राजू.
राज देसाई राज देसाई या कंस्ट्रक्शनला किंवा त्या कंत्राटदाराला हा रस्ता दिलेला होता आणि त्याच्याकडे असणाऱ्या रस्त्याचे कामाची दोन हजार चोवीस पर्यंतच होती. त्यानंतर हा जो रस्ता खराब झालाय तो तो काम करू शकत नाही, त्यामुळे आता ह्या रस्त्याचं टेंडर ह्यांनी आता दुसऱ्यांदा काढलेलं आहे, बरोबर का?
हो, दुसरं मंजुरी दिलं.
दुसऱ्यांदा मंजुरीसाठी त्यांनी राज्य सरकारकडं वर्ग केलेला आहे, आता त्याची कधी मंजुरी मिळेल वगैरे. पण यातला सर्वात महत्त्वाचा विषय, जो कोण तो राज देसाई आहे त्या कंट्रॅक्ट त्या कॉन्ट्रॅक्टरला हा रस्ता दिलेला होता, मग त्यानं हा रस्ता पूर अपूर्ण का सोडला? मग त्याची जबाबदारी आहे, या रस्त्यावरती जर खड्डे पडलेत ना तर त्यांनी खड्डे भरण्याची जबाबदारी त्याची आहे. मग तुम्ही आता दुसरा कंत्राटदार नेमणार, दुसऱ्या व्यक्तीला तुम्ही कामाचं टेंडर देणार, मग यात नक्कीच चाललंय काय?
त्याला का सोड
मग त्याला कशासाठी तुम्ही सूट देता आता?
काय कडं बोलणार?
बरं, हे सगळं ह्या सर्व जो पैसा आहे तो जनतेचा आहे, लक्षात घ्या.
मग त्यानं त्याची मलाई खाऊन, त्यातले अधि-, अधिकारी आहेत त्यांनी त्यांची मलाई खाऊन, जे कोण बाकी नेते मंडळी आहेत, आमदार असतील, खासदार असतील, त्यांनी प्रत्येकाने आपापली मलाई खाऊन साईडला झाले. आता पुन्हा मलाई खाण्यासाठी पुन्हा टेंडर, म्हणजे हे तुम्ही धंदे करत राहणार का? आणि आज सर्वाचा असणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्हाला जर माहीत असेल तर आता पाऱ्याचा रस्ता उकरायचं काम चालू आहे. तो रस्ता दोन वर्षापूर्वी बांधला गेलाय. त्या रस्त्याला काही झाले नाही, कुठेही खड्डे नाहीत, कुठेही डबरी नाहीत, चांगला रस्ता अजून चार वर्ष त्या रस्त्याला काही होणार नाही. आणि तो रस्ता आता तुम्ही उकरायला घेतलाय आणि त्या ठिकाणी त्या आता सिमेंटचा रस्ता होणार आहे म्हणताय. ज्या खऱ्या अर्थाने ज्या रस्त्यांना गरज आहे डागडुजी करण्याची तिथं तुम्ही लक्ष देणार. जे चांगले रस्ते आहेत ते तुम्ही बरबाद करायला लागलाय. कशासाठी? त्यातून पुन्हा मलिदा भेटणार खायला, जे कोण सत्तेत आहेत त्यांना, आमदार असो, खासदार असो आणि कोणी. आमची मागणी एवढीच आहे, याची काय आता ही तुम्ही जी माहिती दिली की इतर अधिकार इतर अधिकाऱ्यांना आम्ही जी आता टेंडर पास करतोय वगैरे वगैरे, आम्ही त्याच्या पूर-, पूर्ण चौकशी करणार आहे, याची पूर्ण माहिती घेणार आहे. आणि राहिलं कोण कनिष्ठ अभियंता आहे त्यांचा काल जो मला फोन आला, त्यांनी जर दोन दिवसामध्ये हा रस्ता जर पूर्ण केला नाही तर आम्ही गुरुवारी हा रस्ता पूर्णपणे उकरणार, हे एक प्रशासनाला इशारा देतो. दुसरी गोष्ट असे, या मतदारसंघातले दोन आमदार सत्तेत आहेत, मग ते आमदार माननीय सुहास बाबर असो आणि या मतदारसंघाचे गोपीचंद पडळकर असो, ते आता जतचे आमदार जरी असले तर त्यांचा मतदारसंघ आहे. सर्वात या रस्त्याने वावरत असते, ह्यांना हे दिसत नाही का? या जिल्ह्याचे पालकमंत्री काय करते, चंद्रकांतदादा पाटील पालकमंत्री तुम्ही आहे, या जिल्ह्यातले अनेक रस्ते खराब झाले हे तुम्हाला दिसत नाही का? गोपीचंद पडळकरांचं असं आहे की मुख्यमंत्र्यांचे ते मांडी वाजतात असं आम्ही ऐकतो. एका एकामेकाची जिरवाजिरवी करण्यापेक्षा एका आपली ताकद दुसऱ्यांची जिरवाजिरवी करायला तुम्ही लावताय, त्या अशा कामासाठी लावा ना, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी लावा. एकामेकाची जिरवाजिरवी करण्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या मांडीला मांडी लावून किंवा मुख्यमंत्र्यांची सतत भेटी घेताय. मुळात ज्या मतदारसंघातले ज्या जिल्ह्यातले प्रश्न आहेत त्यासाठी तुमची ताकद लावा की. आणि हा रस्ता तातडीनं जे काही एक दोन दिवसात ते करतो म्हणले, जर तो दो-, दोन दिवसामध्ये झाला नाही तर गुरुवारी मी आपल्याला सांगतो हा रस्ता आम्ही पूर्णपणे उकरून टाकणार आणि काय गुन्हे दाखल व्हायचे ते आमच्यावरती होऊ द्या, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण त्या रस्त्यावर उभा आहे ज्या रस्त्यानं कितीतरी लोकांची बळी घेतलीत आणि ह्या रस्त्याची देखभाल दुरुस्तीचं काम मला वाटतंय दोन हजार अठरा एकोणीसच्या काळामध्ये राज देसाई नावाच्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं गेलं होतं.
आणि हा जो दहा किलोमीटरचा टप्पा आहे, हा टप्पा त्या कॉन्ट्रॅक्टरने तसाच ठेवलाय. त्याची क-, देखभाल दुरुस्तीचं काम त्याच्याकडे दिलं असताना सुद्धा हा जरा किचकट रस्ता, खड्ड्याचा रस्ता आहे, पण तोच खरा मेन रस्ता आहे ज्या ठिकाणी अपघात होतात आणि अनेक जणांना आपले जीव गमवावे लागले आहेत. आणि असं असताना सुद्धा त्या रस्त्याच्या देखभाल दुरुस्तीमध्ये जे दोष राहिलेत त्याचं निराकरण करण्याचा कालावधी हा दोन हजार चोवीस पर्यंत समाप्त झाला. म्हणजे तो कॉन्ट्रॅक्टर त्यातनं सुटला की आता त्याच्याकडे बाबा आपण कुठल्याही प्रकारची तक्रार करू शकत नाही. त्याचा एक पिरियड असतो, कालावधी होता दोन हजार चोवीसचा, तो संपला. पण मला ह्या काम करण्याच्या पद्धतीवरच आक्षेप घ्यायचा आहे की बाबा ही काम करण्याची पद्धत नेमकी कुठली आहे. आज सरळ सरळ आम्हाला त्यांनी पत्र दिले, पत्र व्हॉट्सअपवर पाठवले की त्यांना आज कोणत्या तरी कारणाने पोहोचता आलं नाही तर, आणि त्यांनी आम्हाला आश्वासन सुद्धा दिलंय की दोन दिवसांनी आम्ही काम चालू करतो आणि त्याच कारणासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. पण त्यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर आक्षेप यासाठी घ्यायचा आहे की ते आता आम्हाला त्या पत्राने कळवतात की हे देखभाल दुरुस्तीचं काम पुन्हा दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टरला ते देणार आहेत, त्यासाठी त्यांनी आदेशाचं पत्रही दिलंय. पण असं करत असताना मला असा प्रश्न पडतो की जो राज देसाई नावाचा पहिला कॉन्ट्रॅक्टर होता त्याचं तुम्ही बिल पास केलंच कसं? त्याचं बिल पास करून जर त्याच्या पदरात ते प-, रक्कम पडत असेल काम न करता, तर ही पद्धत कुठली आहे? आज विचार करा, आज हा पैसा जनतेचा पैसा आहे, सर्वसामान्याचा पैसा आहे. आज तुम्ही कुठे कुठलेही मोठे अभियंता असाल किंवा पगारदार पगार घेत असाल, तुम्ही अधिकारी असाल किंवा प्रस्थापित असाल तुम्ही, पण तुम्ही तुमच्या पदरचे पैसे तिथे घालत नाही. आज प्रत्येक सामान्य, अ, जनता, प्रत्येक सामान्य नागरिक तिथे टॅक्स भरत असतो आणि टॅक्स पेयर मधून तुम्ही ते, ते टॅक्स मिळाले त्यातून तुम्ही त्या पैशाची सगळी विल्हेवाट लावत असता. पण ती विल्हेवाट लावत असताना ती योग्य प्रकारे लावली जाते की नाही हे बघणार कोण? आज सरळ सरळ तुमच्या पत्रातच उल्लेख आलाय की बाबा अमके अमके ह्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, त्यांनी ते असा असा हा दहा किलोमीटरचा पट्टा ठेवला, मग त्याला जाब कोण विचारणार? आज मी अभियंत्यांना विचारते की तुम्ही त्याला जाब का विचारला नाही, तुम्ही त्याचं बिल पास केलंच कसं? म्हणजे हे काय गोडबंगाल आहे? तो जो कॉन्ट्रॅक्टर आहे मग तो काय तुमचा जावई आहे का? तो तुमचा जावई आहे का, घरातला आहे का, पै पाहुणा आहे का, कोण आहे तो? तुम्ही का त्याला म्हणजे त्यातून सूट दिली जाते? आणि पुन्हा हा याच कामासाठी डबल टेंडर काढून परत परत त्याच कामासाठी परत पैसे वापरणं, मग हा पैसा जनतेचा आहे. हाच पैसा जर दुसऱ्या कारणासाठी वापरला तर जनतेसाठी अधिक दुसऱ्या काहीतरी सुखसुविधा उपलब्ध करता येतील. बर, सगळं झालं खरं, पण ज-, जो ज्या कॉन्ट्रॅक्टरने हे इतक्या दिवस काम लांबवलं आणि त्याच्या काम लांबवण्याच्या कारणामुळं आज ज्या लोकांची इथं प्राण गेलेले आहेत, जे, जे लोक इथं जायबंदी झालेले आहेत, आज तो कॉन्ट्रॅक्टर त्यांच्या घरी जाणार आहे का? त्यांना विचारणार आहे का की बाबा तुमचं माझ्यामुळे नुकसान झालंय, तुमचं माझ्यामुळे ऍक्सिडेंट झालाय? हे सगळं होत असताना आम्ही खरंच खऱ्या अर्थानं जे कोणी ते कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांची सुद्धा चौकशी लावणार आहे, कारण हा जनतेचा पैसा आहे. आज ना की आमदाराला काय पडलंय ना खासदाराला काय पडलंय, त्यांना फक्त त्यांच्या पोटावर टाळा ओढायचं पडलंय. कोणातरी इथं ऍक्सिडेंट होऊन मेलं तर साधं त्यांच्या घरी जाऊन चौकशी करायची सुद्धा त्यांची कॅपॅसिटी नसते. आणि असं असताना जर तो कॉन्ट्रॅक्टर यांच्या तावडीतून म्हणजे सुटत असेल यांच्या नजरेतून, यांनी लक्ष दिलं नाही, काय कोण बंगाल आहे, का विचारलं जात नाही त्यांना प्रश्न, तू हे काम केलं नाहीस बाबा तुला कुठला मोबदला द्यायचा. आज आम्ही जर शेतात भांगलायला गेलो ते दिवसभर भांगलं तर आम्हाला संध्याकाळी पगार मिळतो, पण याला जर कुठलं काम न करता ते काम टाळल्यामुळे त्याला टेंडर दिलंय आणि ते काम टाळल्यामुळे जर लोकांचे जीव गेले असतील तर त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्याच्यावर खऱ्या अर्थानं गुन्हा दाखल होऊन त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि त्या जे ज्या लोकांना इथं नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्याच्याकडून घेतली गेली पाहिजे आणि जे पैसे त्यांना दिलेले आहेत त्या न केलेल्या कामाबद्दल, मग हा काय पद्धत आहे बाबा, कामच करायचं नाही आणि पैसे तर द्यायचे, ही जी पद्धत आहे ती खोडून काढली पाहिजे. आम्हाला पत्र व्हॉट्सअपवर प्राप्त झालेलं आहे, त्यांचं दोन दिवसात काम चालू करतो म्हटलेत, पण ते जर काम दोन दिवसात चालू झालं नाही तर आज सिंहसेना कुणालाही जुमानणार नाही, कारण इथं लोकांच्या जीवाच्या जीवना जीवन मरणाचा प्रश्न आहे. आणि असं असताना जर का ते दोन दिवसात काम झालं चालू झालं नाही तर माझं निक्षून सांगणं आहे त्या अधिकाऱ्यांना की आम्ही इथं कुदळ लावल्याशिवाय राहणार नाही. कुदळ नव्हे, आम्ही जे सी बी बोलवून रस्ता पूर्ण उकरून टाकणार आहे. जर या अशा ओबडधोबड रस्त्यातनं जाऊन जर एक मरायचंच असेल तर तो रस्ता चालू असणं तरी काय कामाचं आहे, एवढंच मला इथं आश्वासन द्यायचं आहे. आणि जो कोणी तो अधिकारी आहे, कॉन्ट्रॅक्टर आहे, त्याची सुद्धा चौकशी लावल्याशिवाय आम्ही सिंहसेना गप्प बसणार नाही, एवढंच मला सिंहसेनेच्या माध्यमातून सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.